नमस्कार, मी शामराव mokashi आणि आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपणाला बोलणार आहे की महाराष्ट्रातील आरटीओ अधिकारी हे मोठ्या पद्धतीत चौकशीच्या घेऱ्यात हे येत आहेत आणि ह्यांनी एक मोठा लफडा केलेला आहे की परराज्यातून जी वाहनं येतात त्यातली काय वाहनं चोरीची आहेत, चोरीची असतात किंवा काय त्याचे CC number बदलून त्यांनी एका RTOमध्ये बनावट रजिस्ट्रेशन करायचं पेपरच्या आधारे आणि पुन्हा त्यांनी RTO कार्यालयात मोठं गडगंज पैसे खाऊन, लाच खाऊन अशा गाड्या परराज्यातल्या रजिस्ट्रेशन केलेल्या आहेत. आणि आता ह्याच गाड्या कुठं अपघात झाला किंवा काय कुठं पोलिसांच्याकडे घावल्या की मात्र ते पोलीसवाले आता सरळ सरळ RTOकडे येतात. मग CC number, engine number ह्या सर्व गोष्टी बनावट निघत आहेत. त्याच्यामुळं आता ही RTO अधिकाऱ्यांच्यावरती मोठी टांगती तलवार आहे आणि RTO अधिकारी धनाना पैसे खाऊन असल्या ह्या गाड्या मोठ्या रजिस्ट्रेशन केलेल्या आहेत. अशा दोषी अधिकाऱ्यांच्यावरती सुद्धा कारवाई होणं फार काळाची गरज आहे. कारण RTO अधिकारी एवढे लाच खाण्याला फोफावलेले आहेत की एक इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी 70,000पर्यंत दररोजची लाच घेऊन जातो आणि प्रत्येक डेस्कला 25 ते 30 हजाराच्या पुढं हे कलेक्शन होत असतं आणि सर्वसामान्यांना हे लुटणारे RTO अधिकारी आहेत. आणि आता ह्या परराज्यातून येणाऱ्या मोठ्या गाड्या असतात, ह्यांचा हा लफडा आणि शासनानं संपूर्ण चौकशी करणं, कुठलंही प्रकरण न दाबता निपक्षपाती चौकशी जर केली तर अर्धे RTO अधिकारी ह्या चौकशीच्या घेऱ्यात येतील, नव त्यांच्या नोकऱ्या जातील. अशा वाहनांचे अपघात झाले की मग त्या तपासणीत वाहनं मिळत असतात आणि हे बेकायदेशीर लाच खाऊन बनावट पद्धतीनं हे काम करणारे दोषी अधिकारी हे मात्र मिळणंसुद्धा गरजेचं आहे. आणि काही त्यांना मंडळीसुद्धा खोटं काम करण्यासाठी सुद्धा पेपर बनवून देत असतात आणि हे लोक पैसे खाऊन अशी एक ठिकाणी गाडी रजिस्ट्रेशन करायची, पुन्हा तिथून दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्या RTOमध्ये रजिस्ट्रेशन करायची, हा एक मोठा झोल चाललेला असतो. आणि शासनानं कसून चौकशी करावी तर हा एक मोठा घोटाळा बाहेर पडेल आणि चौकशी होणंसुद्धा गरजेचं आहे. कारण RTO अधिकारी हे पैसे खातात हे सगळ्यांना माहिती आहे, पण त्यांना चाप लावणं देखील गरजेचं आहे. जनतेनं सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा की हे फसवणूक करणारे अधिकारी आहेत, पैसे खातातच, ह्याच्यात कुणाचं दुमत नाही, पण खोटं काम करून फसवणूक करून हे नोंदी करतसुद्धा आहेत. तर अशी चौकशी शासनानं करावी. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.